नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला ढाबा स्टाइल शेवभाजीची रेसिपी दाखवणार आहे. तर चला बघूया साहित्य. हे मी मीडियम आकाराचे चार कांदे घेतलेले आहे. लसूणची एक पूर्ण पाकळी पूर्ण घेतलेलं आहे. थोडंसं अद्रक घेतलं आहे, एक टमाटा घेतलेला आहे मध्यम आकाराचा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे किसलेलं मी खोबरं घेतलेलं आहे थोडंसं. मी काही खड्या खडे मसाले घेतलेले आहे. त्यात मी एक चमचा हे धने घेतलेले आहे, एक मोठं तेजपान घेतलेलं आहे, दालचिनी घेतलेली आहे थोडीशी, तीन लवंगा घेतलेल्या आहे आणि पाच काळी मिरी घेतलेली आहे. हे मी तीन जणांसाठी बनवत आहे शेवभाजी, त्याचं हे प्रमाण आहे. कोथिंबीर व्यवस्थित बारीक चिरून घेत आहे मी आणि आता कांदे असे लांब लांब चिरून घ्यायचे आहे आपल्याला. आता हा सर्व मसाला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदे मी कापून घेतलेले असे लांब लांब. हा टोमॅटो बी मी लांब लांबच कापून घेतलेला आहे. लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. आता मी कांदे थोडेसे लालसर भाजून घेणार आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. कांदे थोडेसे कसं लालसर करून घेतलेले आहे. आता मी काढून घेते ते. खोबरं भाजून घेते मी लालसर. खोबरं भाजून झालेलं आहे, ते पण मी काढून घेते. आता जे मी खडे मसाले घेतले होते ते मी सगळे आता व्यवस्थित भाजून घेत आहे. आपले खडे मसाले छान भाजून झालेले आहे, ते पण मी काढून घेते आता. आता मी हे सगळं मिक्सरमधून व्यवस्थित वाटून घेणार आहे सगळं. खडे मसाले, कांदा, खोबरं, हे टोमॅटो, लसूण, अद्रक मी सगळं आता एकदम मिक्सरमधून व्यवस्थित बारीक वाटून घेणार आहे. मसाला छान वाटून झालेला आहे. मी यात थोडंसं पाणी ॲड केलेलं होतं, ते बघा किती छान असा मऊ बारीक मसाला तयार झालेला आहे. आता आपण शेवभाजीला फोडणी देऊन घेऊया. मी दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल आपल्याला थोडंसं जास्तच वापरायचं आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे. मी त्यात एक चमचा जिरं मोहरी टाकून घेत आहे. आता मसाला टाकून घेते मी. आपल्याला हे जे वाटण आहे ते आपल्याला पूर्ण असं तेल सुटेपर्यंत आपल्याला छान मसाला छान होऊ द्यायचा आहे. आता हे बघा, आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. मी आता यात अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळं तिखट, अर्धा चमचा हळद आणि हे सगळं आपल्याला आता व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान असा सुगंध सुटलेला आहे भाजीचा, आहे बघू शकता तुम्ही. आता आपला मसाला बी छान त्याला तेल सुटलेलं आहे. आता मी त्यात पाणी ॲड करत आहे आणि मी जास्त पातळ नाही करणार आहे भाजी. आपल्याला एकदम ढाबा स्टाईल आपण मी भाजी करत आहे, त्यामुळे मी हे बघा या प्रकारे घट्टच ठेवलेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते मी आणि हा रस्सा आपल्याला आता बारीक गॅसवर छान उकळू द्यायचा आहे. हे बघा आपला छान रस्सा उकळलेला आहे. मी त्यात आता शेव ॲड करत आहे. अगदी दोन मिनटं आपल्याला शेव होऊ द्यायची आहे, लगेच गॅस बंद करायचा आहे. कोथिंबीर टाकायची आहे. आप आपली शेवभाजी एकदम रेडी झालेली आहे ढाबा स्टाईल. बघा आपली ढाबा स्टाईल शेवभाजीची रेसिपी तयार झालेली आहे मैत्रिणींनो. नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने, खायला एकदम एकदम फर्स्ट क्लास लागते. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.